मुख्यमंत्र्यांच्या मुलाखतीवर मनसेनं मात्र टीका केली आहे. आजची मुलाखत ही माझा सामना माझी मुलाखत अशी होती. संपूर्ण मुलाखतीमध्ये भाजपला धमकावण्यात आलेलं आहे असं Sandeep Deshpande यांनी म्हटलं. मुख्यमंत्र्यांचं हिंदुत्व दिसत का नाही असा सवाल देखील त्यांनी यावेळी केला.
उद्धव ठाकरे सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त आज एक मुलाखत उद्धव ठाकरे यांनी सामनाचे संपादक Sanjay raut यांना दिली आणि यावरच प्रतिक्रिया घेण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे नेते Sandeep Deshpande आहेत. संदीपजी, तुम्ही संपूर्ण मुलाखत ऐकली, नेमकं या मुलाखतीतनं काय निष्पन्न झालं असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतं पहिले मुलाखतीचं सगळं वर्णन जर एका वाक्यात करायचं झालं तर माझा सामना आणि माझीच मुलाखत. पण आपण जर बघितलं पूर्ण वर्षभरात मुख्यमंत्र्यांचं फेसबुक लाईव्ह आणि त्यांनी केलेली भाषणं ही जर आपण ऐकली तर या मुलाखतीत अजून काही फार निघेल असं वाटत नव्हतं आणि त्याच अपेक्षेप्रमाणे ती झाली मुलाखत. या मुलाखतीमध्ये निव्वळ विरोधी पक्षांना दिलेल्या धमक्या आणि ते करत असलेली काय सुडाचं राजकारण आणि हे आणि ते याच्यापेक्षा याच्या जनतेला काही देणं घेणं नाही आहे. त्यांनी असं सांगितलं की आरोग्याचे जे काम करणारे आहेत, जे कोविड योद्धे आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना इन्शुरन्स देऊ. कुठे दिला? नाही दिला. उलट ज्यांनी कोरोनाच्या काळात आपापल्या नोकऱ्या सोडून या कोरोनासाठी म्हणून सरकारबरोबर काम केलं त्यांच्या नोकऱ्यांवरून त्यांना काढून टाकलेलं आहे. त्यांचे जे भत्ते आहेत ते भत्ते दिलेले नाहीत. त्यामुळे या सरकारच्या बोलण्याचा आणि कृतीचा कुठेही आपल्याला अर्थार्थी संबंध दिसत नाही.
हिंदुत्वाबाबत वक्तव्य करताना त्यांनी म्हटलंय की हिंदुत्व हे धमन्यांमध्ये असायला पाहिजे.
पण ते त्यांच्या दिसत नाहीये. जर हिंदुत्व धमन्यांमध्ये असतं तर काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले नसते. ज्या काँग्रेसनी हिंदूंचा अनेक वर्ष अपमान केलाय त्या काँग्रेसच्या बाजूला का बसलायत तुम्ही? बरं, वीज बिलाच्या मुद्द्यामध्ये पण काँग्रेस म्हणते की लोकांना दिलासा दिला पाहिजे, त्यांचं वीज बिल माफ केलं पाहिजे आणि मुख्यमंत्री वेगळं म्हणतात. याचाच अर्थ असा आहे की या दोघांमध्ये समन्वय नाही आणि जनतेची नाळ ही मुख्यमंत्र्यांची तुटलेली आहे.
कॅमेरा पर्सन खंडू कसबेसह अक्षय कुडकेलवार, tv9 Marathi, Mumbai.